महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त महापालिकेच्या वतीनं ध्वजारोहण प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महापालिकेच्या सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या सात कर्मचाऱ्यांना त्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र आणि प्रॉव्हिडंट फंडाच्या रकमेचा चेक प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकात प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी बोलताना त्यांनी शंभर दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमात कोल्हापूर महापालिकेची निवड झाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे आभार मानले. याप्रसंगी महापालिकेच्या सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या सात कर्मचाऱ्यांचा सन्मान देखील करण्यात आला. त्यांना प्रशस्तीपत्र आणि प्रॉव्हिडंट फंडाच्या रकमेचे चेक प्रशासक मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. ध्वजारोहण सोहळ्याला अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त पंडित पाटील, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, मुख्य लेखापरीक्षक कलावती मिसाळ, जल अभियंता हर्षजित घाटगे, अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शाहू स्टेडियम इथं झालेल्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्यात महापालिकेच्या अग्निशमन विभागाला मिनी रेस्क्यू टेंडर गुरखा हे अत्याधुनिक वाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते देण्यात आलं. या वाहनात तीनशे लिटर पाणी, दहा लिटर फोम क्षमतेसह rescue tools, high mast cutter, life जॅकेटसारख्या सुविधा असणार आहेत. हे वाहन अग्निशमन दलाला अरुंद गल्ल्या आणि पेठांमध्ये तातडीनं सेवा पुरवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे.